नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिनाच्या निमित्ताने सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे जीवनचरित्र, प्रवास, कार्य आणि त्यांच्या नावाने शिक्षक दिन का साजरा केला जातो याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी ते सतरा एप्रिल एकोणीसशे पंच्याहत्तर. राधाकृष्णन मूळचे भारतीय शिक्षणतज्ज्ञ, तत्त्वज्ञानी आणि राजकारणी होते, ज्यांनी एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत भारताचे राष्ट्रपती, एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बासष्ट पर्यंत भारताचे उपराष्ट्रपती ते एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे बावन्न पर्यंत सोव्हिएत युनियनमध्ये भारताचे राजदूत, बनारस हिंदू विद्यापीठाचे कुलगुरू, आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू होते. तुलनात्मक धर्म आणि तत्त्वज्ञानाच्या विसाव्या शतकातील सर्वात प्रभावशाली आणि प्रतिष्ठित विद्वानांपैकी, त्यांनी एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे बत्तीस पर्यंत कलकत्ता विद्यापीठात मानसिक आणि नैतिक विज्ञानाचे किंग जॉर्ज पाचवे चेअर आणि एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे बावन्न पर्यंत ऑक्सफर्ड विद्यापीठात पूर्व धर्म आणि नीतिशास्त्राचे स्पाल्डिंग चेअर भूषवले. राधाकृष्णन यांचे तत्त्वज्ञान अद्वैत वेदांतावर आधारित होते, ज्याचे समकालीन समजुतीसाठी या परंपरेचा पुनर्व्याख्या केल्या. त्यांनी अज्ञानी पाश्चात्य टीका विरुद्ध हिंदू धर्माचे रक्षण केले, समकालीन हिंदू ओळख निर्माण करण्यास हातभार लावला. भारत आणि पश्चिम दोन्ही ठिकाणी हिंदू धर्माची समज निर्माण करण्यात त्यांचा प्रभावशाली वाटा आहे आणि त्यांनी भारत आणि पश्चिमेतील पूल बांधणारा म्हणून प्रतिष्ठा मिळवली आहे. राधाकृष्णन यांना त्यांच्या आयुष्यात अनेक उच्च पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले, ज्यात एकोणीसशे एकतीस मध्ये नाईटहूड, एकोणीसशे चौपन्न मध्ये भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न आणि एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये ब्रिटिश रॉयल ऑर्डर ऑफ मेरिटचे मानद सदस्यत्व यांचा समावेश आहे. ते भारतातील वृद्ध वंचितांसाठी एक ना नफा संस्था हेल्पेज इंडियाच्या संस्थापकांपैकी एक होते. राधाकृष्णन यांचा असा विश्वास होता की शिक्षक हे देशातील सर्वोत्तम विचारवंत असले पाहिजेत. आता आपण पाहूया त्यांचे सुरुवातीचे जीवन आणि शिक्षण. राधाकृष्णन यांचा जन्म सर्वपल्ली राधाकृष्णय्या म्हणून सर्वपल्ली वीरस्वामी आणि सीथम्मा यांच्या तेलुगू हिंदू ब्राह्मण कुटुंबात झाला. ते सहा भावंडांपैकी पाच भाऊ आणि एक बहीण.
चौथे होते. पूर्वीच्या मद्रास प्रेसिडेन्सी, आता तमिळनाडूच्या तिरुवल्लूर जिल्ह्यात उत्तर आर्कोट जिल्ह्यातील तिरुत्तानी येथे त्यांचे कुटुंब आंध्र प्रदेशातील नेल्लोर जिल्ह्यातील सर्वपल्ली गावातील आहे. त्यांचे सुरुवातीचे वर्ष तिरुत्तानी आणि तिरुपती येथे गेले. त्यांचे वडील स्थानिक जमीनदार यांच्या सेवेत एक कनिष्ठ महसूल अधिकारी होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण तिरुत्तानी येथील के. व्ही. हायस्कूलमध्ये झाले. अठराशे शहाण्णव मध्ये ते तिरुपती येथील Hermannsburg Evangelical Lutheran Mission School आणि वालाजापेट येथील सरकारी उच्च माध्यमिक शाळेत गेले. राधाकृष्णन यांना त्यांच्या संपूर्ण शैक्षणिक आयुष्यात शिष्यवृत्ती मिळाली. त्यांनी त्यांच्या हायस्कूल शिक्षणासाठी वेल्लोरमधील वूरहीस कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. एफ. ए. म्हणजे फर्स्ट ऑफ आर्ट्स वर्गानंतर ते सोळाव्या वर्षी मद्रास ख्रिश्चन कॉलेजमध्ये मद्रास विद्यापीठाशी संलग्न दाखल झाले. एकोणीसशे सात मध्ये त्यांनी तेथून पदवी प्राप्त केली आणि त्याच कॉलेजमधून त्यांनी पदव्युत्तर पदवी देखील पूर्ण केली. राधाकृष्णन यांनी तत्त्वज्ञानाचा अभ्यास स्वतःच्या इच्छेपेक्षा योगायोगाने केला. त्यांना गणिताचा अभ्यास करायचा होता. आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या विद्यार्थ्यामुळे त्याच महाविद्यालयातून पदवीधर झालेल्या एका चुलत भावाने त्यांनी तत्त्वज्ञानाची पाठ्यपुस्तके राधाकृष्णन यांना दिली. तेव्हा त्यांचा शैक्षणिक अभ्यासक्रम आपोआपच निश्चित झाला. सर्वपल्ली यांनी वेदांताची नीतिमत्ता आणि त्याचे आधिभौतिक पूर्वग्रह या विषयावर त्यांचा बॅचलर पदवी प्रबंध लिहिला. वेदांत प्रणालीमध्ये नीतिमत्तेला जागा नाही या आरोपाला उत्तर देण्याचा हेतू होता. त्यांचे दोन प्राध्यापक विल्यम विस्टन आणि अल्फ्रेड जॉर्ज हॉग यांनी राधाकृष्णन यांच्या प्रबंधाचे कौतुक केले. राधाकृष्णन यांचा प्रबंध केवळ वीस वर्षांचा असताना प्रकाशित झाला. स्वतः राधाकृष्णन यांच्या मते, हॉग आणि भारतीय संस्कृतीच्या इतर ख्रिश्चन शिक्षकांच्या टीकेने माझा विश्वास बिघडवला आणि मी ज्या पारंपरिक आधारांवर अवलंबून होतो त्यांना धक्का बसला. राधाकृष्णन स्वतः वर्णन करतात की एक विद्यार्थी म्हणून त्यामुळे त्यांना भारतीय तत्त्वज्ञान आणि धर्माचा टीकात्मक अभ्यास आणि अज्ञानी पाश्चात्य टीकेविरुद्ध हिंदू धर्माचे आयुष्यभर रक्षण करण्यास प्रवृत्त केले. त्याच वेळी राधाकृष्णन यांनी प्रोफेसर हॉग यांचे माझे प्रतिष्ठित शिक्षक आणि भारतात आमच्याकडे असलेल्या महान ख्रिश्चन विचारवंतांपैकी एक असे कौतुक केले. याशिवाय महाविद्यालयाचे कार्यवाहक प्रचारक असलेले प्राध्यापक विल्यम स्किनर यांनी ते अलीकडच्या काळात आमच्याकडे असलेल्या सर्वोत्तम पुरुषांपैकी एक आहेत असे प्रशस्तीपत्र दिले, ज्यामुळे त्यांना प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये पहिली नोकरी मिळाली. प्रतिपूर्ती म्हणून राधाकृष्णन यांनी त्यांचे एक सुरुवातीचे पुस्तक विल्यम स्किनर यांना समर्पित केले.
आता आपण पाहूया अभेदाचा आत्मा. राधाकृष्णन यांनी the ethics of the Vedanta या पुस्तकात ब्रिटिश टीका टीकाकारांविरुद्ध आपला संताप व्यक्त केला आहे. तेथे त्यांनी लिहिले आहे की, वेदांत पद्धतीला नैतिकतेशिवाय मानणे ही सध्याची तात्विक फॅशन बनली आहे. त्यांनी जर्मन वंशाचे भाषाशास्त्रज्ञ आणि प्राच्यविद्यावादी, ज्यांनी त्यांच्या आयुष्याचा बहुतेक काळ ब्रिटनमध्ये वास्तव्य केले आणि अभ्यास केला, मॅक्स मुलर यांचे म्हणणे उद्धृत केले आहे की वेदांत तत्त्वज्ञानाने नीतिमत्तेच्या महत्त्वाच्या क्षेत्रांकडे दुर्लक्ष केलेले नाही, परंतु त्याउलट आपल्याला सुरुवातीला नीतिमत्ता, मध्यभागी नीतिमत्ता आणि शेवटी नीतिमत्ता आढळते. या वस्तुस्थितीबद्दल काहीही सांगायचे तर, वेदांत तत्त्वज्ञानासारख्या दैविक गोष्टींमध्ये इतके रमलेले मन जगाच्या, देहाच्या आणि इतर शक्तींच्या सामान्य प्रलोभनांना बळी पडण्याची शक्यता नाही. राधाकृष्णन पुढे स्पष्ट करतात की या तत्त्वज्ञानामुळे आपण लोकांनी सर्व सृष्टींना एक म्हणून पाहिले पाहिजे, वेगळे नसलेले म्हणून. येथेच ते अभेदाचा आत्मा सादर करतात. ते उद्धृत करतात, नैतिकतेमध्ये व्यक्तीला अभेदाचा आत्मा किंवा फरक नसलेला भाव जोपासण्याची आज्ञा दिली जाते. अशा प्रकारे ते नैसर्गिकपणे प्रेम आणि बंधुत्वाच्या नीतिमत्तेकडे कसे घेऊन जाते याचा उल्लेख करतात. इतर प्रत्येक व्यक्तीला तुमच्या समतुल्य मानले पाहिजे आणि त्यांना साधन म्हणून नव्हे तर ध्येय म्हणून वागवले पाहिजे. वेदांत आपल्याला मानवी प्रतिष्ठेचा आदर करण्याची आवश्यकता आहे आणि माणसाला माणूस म्हणून मान्यता देण्याची मागणी करतो. आता आपण पाहूया त्यांचे वैयक्तिक जीवन. राधाकृष्णन यांचा विवाह शिवकामू यांच्याशी मे एकोणीसशे तीन मध्ये झाला होता. त्या त्यांच्या दूरच्या चुलत बहिणी. वयाच्या चौदाव्या वर्षी त्या दहा वर्षांच्या होत्या. परंपरेनुसार कुटुंबाने लग्न ठरवले होते. या जोडप्याला पद्मावती, रुक्मिणी, सुशीला, सुंदरी आणि शकुंतला या पाच मुली होत्या. त्यांना सर्वपल्ली गोपाळ नावाचा एक मुलगा देखील होता, ज्याने इतिहासकार म्हणून एक उल्लेखनीय कारकीर्द घडवली. राधाकृष्णन यांच्या कुटुंबातील अनेक सदस्यांनी त्यांचे नातवंडे आणि पणतूंसह जगभरातील शैक्षणिक, सार्वजनिक धोरण, वैद्यकशास्त्र, कायदा, बँकिंग, व्यवसाय, प्रकाशन आणि इतर क्षेत्रात विस्तृत कारकीर्द घडवली आहे. माजी भारतीय क्रिकेटपटू आणि एनसीए संचालक व्ही व्ही एस लक्ष्मण हे त्यांचे पणतू आहेत. शिवकामू यांचे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी निधन झाले. त्यांचे लग्न सुमारे त्रेपन्न वर्षे चालले.
आता आपण पाहूया सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा वाढदिवस म्हणजे जन्मदिन शिक्षक दिन म्हणून का साजरा केला जातो. जेव्हा राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी आणि मित्रांनी त्यांना पाच सप्टेंबर रोजी त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची परवानगी देण्याची विनंती केली. त्यांनी उत्तर दिले, माझा वाढदिवस साजरा करण्याच्या ऐवजी पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला तर तो माझा अभिमानास्पद भाग्य ठरेल. तेव्हापासून त्यांचा वाढदिवस भारतात शिक्षक दिन म्हणून.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.